बोधकथा दुःखद उत्तरार्ध. उन्हाळ्याचे दिवस होते. एक मधमाशी मनात विचार करू लागली, ही फुलपाखरे कशी आनंदात वेळ घालवितात, मग मी स्वतःला दिवसभर कामात का गुंतवून घ्यावे? याप्रमाणे विचार करून तिने त्या दिवसापासून काम करणे सोडले व फुलपाखराप्रमाणे मजेत वेळ घालवणे सुरू केले. इतर मधमाशांनी परोपरीने सांगूनही तिने त्यांचे ऐकले नाही. जेव्हा उन्हाळा सरून पावसाळा सुरू झाला तेव्हा ती इतर मधमाशांनी तयार केलेल्या पोळ्याकडे गेली. अर्थात त्यांची दारे बंद झालेली तिला आढळली. शेवटी चैनीत काळ घालविणारी बहुतेक फुलपाखरे जशी भुकेने व पावसाच्या माऱ्याने मेली तशीच तीही मेली. तात्पर्य, आयुष्याचा पहिला अर्धा काळ जो चैनीत घालवतो त्याचा उत्तरार्ध अत्यंत दुःखद असतो. Please subscribe my channel and thanks for watching.